नमस्कार. Mumbai तल्या उपनगरातील तिसगाव नाका भागातल्या सहजीवन सोसायटीमध्ये राहणारा एक मुलगा, जो मुलुंडच्या केळकर महाविद्यालयामध्ये विज्ञान विषयामध्ये पदवीच्या प्रथम वर्षाला शिकत होता. लोकलमधून प्रवास करताना त्यानं पुढे चला असं म्हणायच्याऐवजी चलो आगे चलो असं म्हटलं आणि बाजूला उभा असलेल्या गुंडांनी त्याला तुला मराठीत बोलता येत नाही का म्हणून मारलं. चार चौघा देखत मारलं आणि त्याची मानसिकता खराब झाली. घरी आला आणि त्याने वडिलांना या मानसिकतेविषयी, त्या वाटणाऱ्या अस्वस्थतेविषयी सांगितलं. संध्याकाळी वडील घरी येऊन त्याला बोलेपर्यंत, भेटेपर्यंत त्यानं स्वतःला संपवलं होतं. Arnav Khaire त्याचं नाव. योगायोगानं सोसायटीचं नाव सहजीवन आहे. सहजीवन म्हणजे एकत्रित राहणं, मुला मुलींचं सहजीवन, माणसांचं सहजीवन, जाती धर्माचं सहजीवन, विविध भाषांचं सहजीवन. सहजीवन सोसायटीत सहजपणे बोललेल्या हिंदीमुळं त्याचा जीव गेलेला होता. मला प्रश्न पडला की आपण एवढे मराठीचे कट्टर चाहते झालोत की कुणी Mumbai त हिंदी बोललं तर मारणार आणि जीव जावा अशी स्थिती आणणार. या सगळ्याची प्रेरणा कुठे आहे हा प्रश्न मला सतावत होता आणि मला ती प्रेरणा मराठी भाषेच्या प्रेमानिमित्त एकत्र आलेल्या दोन भावांच्या भाषणात दिसली. प्रेरणा कशी बघा, म्हणजे त्याच्या कानाखाली वाजवा, व्हिडिओ करू नका, मारणाऱ्याला सांगू द्या मला मारलंय म्हणून, तुम्ही सांगू नका मारलंय म्हणून. ऐका ना,
कानाखाली आवाज काढलाच पाहिजे तुम्ही. एका गोष्टीचं लक्षात ठेवा, अशी कधी गोष्ट कराल त्याचे व्हिडिओ काढू नका. आपल्या आपल्यामध्येच त्यांना कळलं पाहिजे. कळलं का? मारणारा कधी सांगत नसतो, मार खाणारा सांगत असतो मला मारला मला मारला म्हणून. त्यांना सांगू देत.
ऐकलं? काय वाटतो? म्हणजे या प्रेरणा अशी नेते प्रोत्साहन देणार असतील आणि त्यांचे कार्यकर्ते मराठी माणसालाच हिंदी बोलल्याबद्दल मारणार असतील तर हा मैं हिंदी बोलूंगा असं छाती ठोकपणे सांगावं लागेल. मी तसंच सांगेल, हाँ मैं हिंदी बोलूंगा, मुझे अभिमान है मेरे मराठी होने का, लेकिन मैं हिंदी में भी बात करूंगा.
काय हरकत आहे हो, काय हरकत आहे? आपण काय म्हणतो मराठीला माहित आहे? माझी मराठी असे माय बोली, हिच्या कीर्तीचे तेज लोकी चढे, गोडी न राहे सुधे माझी आता, पळाली सुधा स्वर्ग लोकाकडे. सुधा म्हणजे अमृत. अमृत म्हणे संजीवनी देतं, जिवंत करतं. मराठी भाषा या भूतलावरती आल्यानंतर अमृतामध्येच गोडी राहिली नाही आणि अमृत स्वर्गलोकाकडे गेलं, कारण माझ्यापेक्षाही सुंदर काहीतरी आलंय अशी जाणीव अमृताला झाली. अमृता तेही पैजा जिंके असं ज्या मराठीचं वर्णन केलंय त्या मराठी भाषेच्या आग्रहाखातर हे असं विष पेरणं कितपत योग्य आहे? आणि विष पेरायचंच असेल ना, जर शिक्षा द्यायचीच असेल ना, तर खूप लोकांना दिली पाहिजे असं मला वाटतं. खूप लोकांना. हे ठाकरे बंधूंच्या अट्टहासाकरता, राजकारणाकरता, राजसाहेब, Raj Thackeray साहेब आपल्याविषयी आत्यंतिक जिव्हाळा, आत्मीयता आमच्या मनामध्ये होती, कदाचित ती राहीलही. म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा या सगळ्या विषयांना हात घालताना तेव्हा आपले वाटता, पण जेव्हा तुमच्या राजकीय स्वार्थाकरता अशा काही गोष्टी करताना तेव्हा फार वाईट वाटतं. उद्धव ठाकरेंच्याकडून तर आमच्या अपेक्षा संपल्यातच संपल्यातच. तुमच्यावरती बोलायचं यासाठी की थोडीफार आशा तिथे राहील असं वाटत होतं, पण नाही, तुम्ही त्यातलेच निघालात. एका मराठी पोराचा मध्येच हिंदी बोलल्यामुळं जीव जातो यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठली नाही. आता या ठाकरे समर्थकांना मला काही प्रश्न विचारायचे आहेत. आधी दाखवायचं आहे मग प्रश्न विचारायचे. जरा राजसाहेबांचा मुलगा त्याच्या निवडणुकीच्या प्रचारात कोणती भाषा बोलतो ऐका.
नहीं, बहुत अच्छा सपोर्ट मिल रहा है और मुझे इस प्रकार की रैली, जो मैं रैलीज में ज़्यादा बिलीव नहीं करता क्योंकि मैं डोर टू डोर जाके लोगों को मिलने में ज़्यादा बिलीव करता हूँ। मुझे वो कनेक्ट अच्छा लगता है और जो सपोर्ट मिल रहा है वो मेरे एक्सपेक्टेशन से कहीं बढ़कर है। सो नहीं, वो अभी सत्ता में आने के बाद मैं थ्री सिक्सटी फाइव डेज वो आपको साफ नजर आएगा।
ऐकलत? म्हणजे राजसाहेबांचा मुलगा प्रचाराच्या वेळी हिंदीमध्ये बोलू शकतो आणि कोणी त्याच्या कानाखाली वाजवायची हिंमत नाही करणार. मी जर असं म्हणालो ना तर कदाचित माझ्यावर हल्ला होईल. मी पण नाही म्हणणार, कारण आमचे संस्कार कोणाला मारा म्हणण्याचे नाही आहेत. त्या Arnav Khairela मारणाऱ्या माणसांच्या मनामध्ये Raj ठाकरेंची प्रेरणा असेल तर या Raj ठाकरेंच्याच मुलाला, अमित ठाकरेला आपण काय करणार?
बरं, राज ठाकरेंचा नुसता मुलगाच हिंदीत बोलतो असं नाही, जरा मला काही मुलीचेही वाक्य ऐकवायची आहेत, ऐका.
I was really nervous when I first met him. And my friends, actually, the, our college friends, because Amit and I met in college, so we had the com- we had common friends. So they had put this idea in my head that, listen, you know, his father, like Amit's dad is very strict. You can't talk, you can't, you know, you have to behave in a certain way. So we had this inside game, but he was actually very comfortable. He made me so comfortable. He was so, he started cracking jokes about us, and uh, he made me feel like home, you know, like you're a part of family already.
काय बोलायचं आपण या सगळ्या विषयामध्ये? काय बोलायचं आपण? काहीच बोलायचं नाही, बोलूही शकत नाही. आपण काही गोष्टी अजून बघू शकतो, दाखवू शकतो आणि काही प्रश्न विचारू शकतो. मला ते ट्युशन ब्युशन लावल्याचा व्हिडिओ येतो बघा एक, लहानपणी आदित्य उद्धव ठाकरे यांनी ट्युशन लावल्याचा व्हिडिओ आहे, जरा तो व्हिडिओ बघता.
You speak in English, Hindi and Marathi, and if I'm not wrong, आपकी मॉम ने आपकी स्पेसिफिक हिंदी के लिए ट्यूशंस रखी थी. Am I right? To <laughs> अच्छा, हाँ, yeah,
हाँ, वो स्कूल में, क्योंकि आई सी एस ई की हिंदी होती है, तो of course you end up going to all tuitions. You go to something like a geography tuition, math tuition, like that.
yeah, hmm
There was Hindi, but again, it's very crucial, and this is something my grandfather always has told me, that you have to know your mother tongue, which is first and foremost.
hmm hmm.
You cannot be, you know, bad at that.
पाहिला? यांना कोणी तू या भाषेत का बोलला, मराठीत का बोलला नाही म्हणून कोणी बोललंय? बरं, बिहारी उत्तर भारतीय माणसांचा महाराष्ट्रात दुस्वास करताना बिहारात जाऊन तेजस्वी यादवची भेट घेऊन हिंदीत बोलून त्याचं कौतुक करणारा उद्धव साहेबांचा मुलगा पुन्हा दाखवतो.
देश में युवाओं का जो राजनीति होगी उसका नेतृत्व कौन करेंगे? तेजस्वी करेंगे?
ये देखिए, हर बार राजनीति करना जरूरी नहीं है, काम करना हो तो कोई भी कर सकता है. तेजस्वी जी काम अच्छा कर रहे हैं, हम दोनों बातचीत करते रहते हैं और आगे लंबे रेस की घोड़े हैं.
पाहिलं, लंबी रेस के घोडे वाला. काय कुणास ठाऊक, आजकाल घोडों की रेस में गधे भी दौड़ रहे. काय बोलावं आपण या सगळ्या विषयामध्ये? मला या सगळ्यांचे हे व्हिडिओ दाखवून तुम्हाला अस्वस्थ करायचं नाहीये, मीच अस्वस्थ आहे. प्रश्न इतकाच आहे की एखाद्याचा जीव घेत असताना, एखाद्याला मारताना, त्याच्या जिव्हारी लागेल असा विचार करताना आपण आपल्या नेत्यांची पोरं सुद्धा अधूनमधून या भाषेत बोलतात याचा विचार करतोय का?
आणि तुम्ही कोण ठरवणारे हो? तुम्हाला काही या सगळ्याचं सर्टिफिकेट दिलंय? असं ठरवलंय की तुम्हीच सगळ्या मराठी भाषेचा ठेका घ्यायचा आहे? तुम्ही बोलत राहायचं, तुम्ही करत राहायचं, तुम्ही आरोप करत राहायचे, लोकांचे जीव घेत राहायचे. राजकारणासाठी इतके घाणेरडे नका बनू की लोक तुमच्यासाठी जीव द्यायला लागतील. आणि हो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, या अशा लोकांना सहन करायचंय का तुम्ही ठरवा. कारण हे अशा यांच्या मारहाणीमुळे लोकांचा जीव जाणार असेल, लोकांना जीव द्यावा असं वाटणार असेल ना, आणि तुम्ही यांना सहन करणार असाल राजकारणाकरता, तर तुमचीही कितपत आवश्यकता आहे याचा सुद्धा विचार करावा लागेल. नमस्कार.